नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्रामध्ये अनेक महापुरुषांनी जन्म घेतला, अनेक साधू संतांनी जन्म घेतला. खरं तर महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये जे काही साधू संत, महापुरुष आणि योद्धे जन्माला आले, यामुळंच भारत देश आज जो काही आपल्याला जगाच्या पटलावर दिसतोय तो केवळ महाराष्ट्रामुळे असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. आपल्याकडे एक संतांची परंपरा आहे, साधू संतांची परंपरा आहे. आपल्याकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा भरगच्च असा इतिहास आहे. स्वराज्याची किंवा हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि तेव्हापासूनचा जो इतिहास, खरं तर सात आठशे वर्ष मुघलांनी राज्य केलं, त्याच्यानंतर इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. भारत हा गुलामीच्या कालखंडामध्ये आणि त्यातून बाहेर काढण्यामध्ये महाराष्ट्राचं एक स्थान आहे, हे पण आपल्याला अधोरेखित करावे लागेल. आणि महाराष्ट्राच्या बाबतीत आपल्याला राजकीय गोष्टी बोलायच्या ठरल्या तर महाराष्ट्र हा दिल्लीचं राजकारण सुद्धा कमी जास्त प्रमाणामध्ये हलवत असतो आणि महाराष्ट्र कधी दिल्लीला झुकला नाही किंवा दिल्लीच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचं एक आदराचं स्थान आहे आणि महाराष्ट्राशिवाय दिल्लीच्या राजकारणामध्ये काही बदल होऊ शकत नाही. आजही तशी परिस्थिती आपण पाहतोय. पण आपल्याला जो काही उल्लेख करायचा आहे तो महाराष्ट्रामध्ये हे जे काही राजकीय पक्ष किंवा राजकीय पक्षाचं जे काही फोडातोडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आलं, ते केव्हापासून आलं? ते महाविकास आघाडीचं सरकार उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हापासून आलं का? याचे उत्तर आपल्याला वेळोवेळी शोधावे लागतील. खरं तर लोकांचं काय झालंय किंवा मतदारांचं काय झालंय, माणूस शॉर्ट मेमरी, लवकर पाठीमागच्या गोष्टी विसरून जातो. आता प्रत्येकाला असं वाटतं की महाविकास आघाडीचं सरकार, या चाळीस लोक बाहेर पडले शिवसेनेचे, एकनाथ शिंदेंनी भारतीय जनता पार्टी बरोबर जाऊन सरकार केलं, म्हणजे याच्यापूर्वी कोणी अशी फोडातोडी केली नव्हती, अशा पद्धतीचं पक्ष कोणी फोडले नव्हते. हा हे इतकंच या आजच्या तरुणांना म्हणा किंवा लोकांची पाठीमागे जाण्याची तयारी नसते, पाठीमागे जा माहीत असलं तरी ते जाणीवपूर्वक लोकांना ते लोक सांगत नाही. त्याच्यामुळे आपल्याला पाठीमागचा बॅकचा भूतकाळातला इतिहास पण लोकांना सांगितला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये हे फोडातोडीचं राजकारण हे वर्ष दोन वर्ष तीन वर्षाचं नाहीये. खरं तर हे एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर जे काही साल आहे या सालापासून महाराष्ट्रामध्ये फोडातोडीचं राजकारण आलं आणि ते कोणी आणलं असेल तर ते एकमेव आज जे काही आपण शरद पवारांच्या विषयी बोलणार आहे आणि शरद पवारांचा विषय घेऊन त्याच्यावर चर्चा करणार आहे. शरद पवार पहिल्यांदा जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी आपल्याच गुरूंच्या म्हणजेच वसंतदादांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. खरं तर वसंतदादा शरद पवार हे काँग्रेसचे नेते, पण शरद पवारांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. मग शरद पवारांनी त्याही वेळेस चाळीस आमदारांचा एक गट बाहेर काढला आणि वसंतदादांचं सरकार पाडलं. आणि त्यावेळचा जो काही आजचा जो काही भारतीय जनता पार्टी आहे त्यावेळेस जनसंघ होता, त्या जनसंघाची पाठिंबा घेतला आणि शरद पवार पहिल्यांदा एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे मुख्यमंत्री झाले. हीच गोष्ट तुम्ही उद्धव ठाकरेंच्या तोंडून सुद्धा ऐकू शकतात.
हे मी तुम्हाला सांगतो. शरद पवारांची राजकीय कारकीर्द राजकीय कारकीर्द कशी सुरू झाली? राजकीय कारकीर्द शरद पवारांची कशी सुरू झाली? जरा थांबा रे. कोणाच्या बरोबर ना? वसंतदादांच्या म्हणजे स्वतःच्याच नेत्याच्या, स्वतःच्याच पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीत वार करून यांनी पुलोद काढली का? मला मुख्यमंत्री व्हायचंय, बाकी गेला खड्ड्यात, पक्ष वगैरे गेला खड्ड्यात, माझं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे म्हणून बसले उडी मारून त्या मुख्यमंत्री पदावर. त्याच्यानंतर राजीव गांधींची यांनी द्रोह केला. हे कालचं पोर म्हणे याला काय समजतं? आणि मग तिकडे आपल्या संभाजीनगरमध्ये राजीव गांधी आले होते तेव्हा घालीन लोटांगणचा तो प्रयोग केला, माफ करा माफ करा माफ करा, कारण त्यांना कोण विचारत नव्हतं. पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. त्याच्यानंतर सोनियाजी आल्या. सोनियाजी आल्यानंतर यांनी काय काय भूमिका घेतली? सोनिया गांधी विदेशी आहेत आणि यांचं भारताचं भारतीय नागरिकत्व हे त्यांच्या स्वार्थासाठी आहे. सोनिया गांधींनी घातली लाथ, चल हट, गेट आउट.
तेव्हा या गोष्टी लपून राहत नाही. उद्धव ठाकरे आज जरी शरद पवारांबरोबर आहे तरी पण शरद पवारांचा इतिहास उद्धव ठाकरेंनी सुद्धा अचूकपणे सांगितलेला आहे. तेव्हा शरद पवार काय आहे, शरद पवारांची उद्धव ठाकरेंची मैत्री काय आहे, बाळासाहेबांची मैत्री काय आहे, बाळासाहेबांना सुद्धा अनेक प्रश्न लोक विचारायचे की तुमची आणि शरद पवारांची इतकी चांगली दोस्ती आहे, मग तुम्ही शरद पवारांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुमची युती तुम्ही का महाराष्ट्रामध्ये करत नाही? तेव्हा बाळासाहेब ठाकरे सुद्धा सांगायचे की दोस्ती वेगळी, राजकारण वेगळं, आणि ज्याने शरद पवारांबरोबर युती केली त्याचा पक्ष मातीमध्ये जायला फार काळ वेळ लागत नाही. त्यामुळं शरद पवार हे नाव महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ नासाडीचं आहे, शरद पवार हे विकासाचं नाव होत नाही, अशा पद्धतीची टीका सुद्धा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे करायचे. आता काही ह्या गोष्टी काय आपल्याला भूतकाळात पाहायला मिळतील. अनेक नेत्यांनी शरद पवारांवर बोललेले. शरद पवारांना ज्या ज्या वेळेस काही गोष्टी विकासाने करता आल्या नाही त्या त्यावेळेस शरद पवारांनी नासाडी केलेली आहे. शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले पण त्यांना कधी चार पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण करता आला नाही. ही ही सुद्धा खीज आहे एक. आणि एक ब्राह्मण मुख्यमंत्री होतोय आणि गैर काँग्रेस राष्ट्रवादीचा होतोय, भारतीय जनता पार्टीचा होतोय, एक किरकोळ समाजाचा माणूस मुख्यमंत्री होतोय आणि तो पाच वर्ष या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहतोय, पूर्ण कार्यकाल पूर्ण करतोय आणि तो पण बहुसंख्य महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य लोकसंख्या असलेले मराठा समाज यांना तो आरक्षण देतोय आणि हे आरक्षण तो हायकोर्टात टिकवतोय आणि जोपर्यंत ते सत्तेत आहे देवेंद्र फडणवीस तोपर्यंत ते सुप्रीम कोर्टात पण टिकवतोय. आणि शरद पवारांना ही भीती होती की हा माणूस दोन हजार एकोणावीस मध्ये जर सत्तेत बसला, मुख्यमंत्री झाला तर कदाचित हे आरक्षण सुप्रीम कोर्टात सुद्धा कायमस्वरूपी टिकवेल आणि मग जो काही आपल्याला राजकीय पोळ्या भाजण्याचा जो काही ॲटम आहे आपला, मराठ्यांनी आपल्या दारामध्ये भिकाऱ्यासारखं येऊन उभं राहायचं आणि कायम कायम ज्या आरक्षणावर बोलायचं, राजकारण करायचं, मराठ्यांना द्यायचं काहीच नाही. कारण चार वेळा मुख्यमंत्री झाले पण शरद पवारांनी मराठा समाजाला आरक्षणाचा अ सुद्धा कधी काढला नाही आणि काढणार पण नाही, काढायचा पण नव्हता त्यांना. पण एका बामणानं आपल्या समाजाला, मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते टिकवलं. आता ते परत पाच वर्ष जर सत्तेत राहिले तर हे सुप्रीम कोर्टात टिकवतील आणि हा मुद्दा कायमचा संपवतील. हे मराठा समाजाचं आरक्षणाचं श्रेय एक बामण घेऊन जाईल, मग थै थयाट. पण तो विषय आपल्याला आज एवढाच सांगायचा आहे. पण मराठा समाजाच्या बाबतीत आजही त्यांनी जी काही सगळा पिचका इचका करून ठेवलाय तो पण वेगळा विषय, त्याच्यावर पण अनेक वेळा बोलून झाले, आपल्याला अनेक वेळा आजही बोलता येईल. पण शरद पवारांचं राजकारण, शरद पवारांचं काय काय, शरद पवारांनी या अगोदर जे काही एकनाथ शिंदेंवर आज टीका होती, गद्दारीची हे होती, राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाल्यावर छगन भुजबळांनी काही वीस पंचवीस आमदार घेऊन जे काही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, शिवसेना फोडली, तेव्हा शिवसेना फुटली नव्हती का? धनंजय मुंडेला भारतीय जनता पार्टीतून फोडला तेव्हा पक्षातून कोणीतरी कोणाला फोडलं नव्हतं का? तेव्हा अनेक घराणे फोडले, अनेक पक्ष फोडले, अनेक पक्षांमध्ये अक्षरशः यांनी विष कालवण्याचा प्रयत्न केला, अनेक घरांमध्ये सुद्धा जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला आणि अक्षरशः काही काही नेत्यांच्या घरामध्ये इतकी वाट लावली की अक्षरशः पुतणे चुलते यांच्यात सुद्धा राजकारण लावण्याचं काम केलं.
शरद पवारांचा गेमच असा आहे की शरद पवारांना जी गोष्ट चांगली करता येत नाही ते नेहमी वाईट करतात. आणि या राज्यामध्ये जे काही नासाडीचं, जातीवादाचं, फोडातोडीचं, द्वेषाचं आणि हीनतेचं आणि जे काही जाती जातीमध्ये जे काही यांनी खूप असं विष कालवले, हे सगळं राजकारण फक्त शरद पवारांनी केलं. शरद पवारांकडे काही असा जादूचं काही कांडी आहे, शरद पवारांकडे कुणी आलं निवडून आलं अशी परिस्थिती नाही. आता शरद पवारांनी काय काय कंड्या केल्या हे राज ठाकरे सुद्धा सांगतात. राज ठाकरे सुद्धा काय बोलतात ते सुद्धा पहा.
पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमधनं पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत. कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. म्हणजे जेव्हा पुनर्स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे अठ्ठ्याहत्तरला पुनर्स्थापन होणं, अठ्ठ्याहत्तरला सरकार येणं, बरोबर, त्याच्यानंतर ते ऐंशीला गेले, पुन्हा आल्यानंतर त्यांनी एक्क्याण्णवला शिवसेनेचे आमदार फोडले, छगन भुजबळ वगैरे, पुन्हा फोडी फोडाफोडीचं राजकारण केलं. त्याच्यानंतर परत मग मला असं वाटतं पुढचं कोण होतं, अनेक अशी लोक जे फोडत गेले, मग गणेश नाईक फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या. आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
तेव्हा राज ठाकरेंनी सांगितलंय की फोडातोडीचं, जातीवादाचं जे काही महाराष्ट्रामध्ये एकमेव नाव असेल ते शरद पवार आहे. शरद पवारांनी महाराष्ट्र कधीच असा स्थिर ठेवला नाही.
त्यांच्याकडं आपण पाहतो की त्यांना आता दहा त्यांनी सीट लढवले ना आठ निवडून आले, अशी काही परिस्थिती नाही. त्याच्यातले ते सात चार पाच तर त्यांचे उसने आहेत. जे निवडून येण्याची त्यांची कॅपॅसिटी आहे त्यांना फक्त दिल्लीमध्ये एक लेबल पाहिजे म्हणून ते यांच्याकडे येतात. बाकी शरद पवारांचा विशेष असं त्यामध्ये निवडून आणण्यामध्ये काही वाटा नाहीये, हे सुद्धा लोकांनी मान्य केलं पाहिजे. त्यामुळे शरद पवार नासाडी करतात आणि नासाडी करण्यामध्ये शरद पवारांचा हात आहे. आजही आपण लोकसभेमध्ये पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा यांना माहीत होते की आपलं काहीच खरं नाहीये, पण विष कालवलं, लोकशाहीचं लोक धोक्यात आहे, लोकतंत्र धोक्यात आहे, तानाशाह येणारे, निवडणुकाच होणार नाही, मुसलमानांचे हक्क हिरावून घेतले जातील, आरक्षण खतम होणार आहे, अशा पद्धतीचं खोटं पसरवण्यामध्ये शरद पवार यशस्वी झाले. आणि मराठा समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये जी काही वादाची ठिणगी टाकली, जरांगेला भेटायला गेले होते हे रात्रीचे एक दीड वाजता, तेव्हा जरांगे म्हणतात अब काय ऊर्जा, ते ती ऊर्जा सगळी शरद पवारांनी जरांगेंना दिली, नाही तर जरांगेंना एक बुट्ट कोकरू सुद्धा ओळखत नव्हतं. पण शरद पवार त्या रात्री भेटायला गेल्याच्या नंतर सगळा चमत्कार झाला आणि जरांगेंनी जी काही जातीवादाचं सगळं विषारी काही कलंकित राजकारण करण्याचं काम जे केलंय ते शरद पवारांच्या सांगण्यावरून केलंय. हे उद्धव ठाकरेंना माहिती, राज ठाकरेंना माहिती, सरकारला माहिती आहे. आपल्याला इतकं सांगायचं होतं की शरद पवार चांगलं काम करत नसेल तर नासाडीचं काम नेहमी करत असतात आणि नासाडी करण्यामध्ये शरद पवारांची एक्सपर्टी आहे आणि ते तेच करू शकतात, याच्यापेक्षा ते जास्त काही करू शकत नाही. हे सुद्धा लोकांनी, महाराष्ट्राच्या सुसंस्कृत लोकांनी आपापले हित आणि आपला जो काही एकोपाय संस्कृती आहे जपली पाहिजे. अशा विनाशकारी नेत्यांपासून, त्यांच्या विचारापासून सावध राहिलं पाहिजे, इतकीच आपली अपेक्षा राहील. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.